The Daily Update News. दोन दिवशीय यवतमाळ ग्रंथोत्सवाचं आयोजन, ग्रंथ प्रदर्शन व विक्री, विविध सांस्कृतिक कार्यक्रम. ग्रंथालय संचालनालय, जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयाच्या वतीनं APJ Abdul Kalam अभ्यासिका, द्वारवा रोड, यवतमाळ इथं दोन दिवसीय यवतमाळ ग्रंथोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. ग्रंथोत्सवाचं उद्घाटन गुरुवार दिनांक 20 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते होणार आहे. पहिल्या दिवशी दिनांक 20 फेब्रुवारी रोजी सकाळी 8:30 वाजता ग्रंथदिंडी निघेल. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर रमाकांत कोलते, माध्यमिक शिक्षण अधिकारी डॉक्टर जयश्री राऊत, सहाय्यक ग्रंथालय संचालक डॉक्टर राजेश पाटील, जिल्हा ग्रंथालय संघाचे अध्यक्ष मनोज रणखांब उपस्थित राहणार आहेत. उद्घाटन सकाळी 11 वाजता पालकमंत्र्यांच्या हस्ते होईल. यावेळी आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके, राज्यमंत्री इंद्रनील नाईक, खासदार संजय देशमुख, खासदार प्रतिभा धानोरकर, खासदार नागेश पाटील आष्टीकर, आमदार भावना गवळी, आमदार किरण सरनाईक, आमदार धीरज लिंगाडे, आमदार राजू तोडसाम, आमदार बाळासाहेब मांगुळकर, आमदार संजय देरकर, आमदार किसन वानखेडे, जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की, पोलीस अधीक्षक कुमार चिंता उपस्थित राहणार आहे. दुपारी 3 वाजता नायब तहसीलदार रुपाली बेहरे या अहिल्या हा एकपात्री प्रयोग सादर करतील. परतवाडा येथील अपूर्वा सोनार व वेणीकाठी येथील विद्यार्थ्यांनी ऋतिका गाडगे या मी सावित्रीबाई बोलते हा एकपात्री प्रयोग सादर करतील. त्यानंतर सावित्रीबाई समाजकार्य महाविद्यालयाचे विद्यार्थी पथनाट्य सादर करतील. दुसऱ्या दिवशी दिनांक 21 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता वरिष्ठ महाविद्यालयीन युवकांसाठी ग्रंथसमीक्षा आणि सादरीकरण स्पर्धा होईल. अध्यक्षस्थानी विनोद देशपांडे तर परीक्षक म्हणून प्राध्यापक कल्पना राऊत, प्राध्यापक सत्यवान देठे उपस्थित राहतील. दुपारी 12 वाजता मराठी अभिजात झाली, व्यावहारिक अभिजाततेचे काय या विषयावर परिसंवाद होईल. अध्यक्षस्थानी माजी मंत्री प्राध्यापक वसंत पुरके तर प्रमुख पाहुणे म्हणून बाळासाहेब धांदे, विनोद देशपांडे उपस्थित राहणार आहेत. परिसंवादाचे वक्ते म्हणून प्राध्यापक आशिष कांबळे, प्राध्यापक अंकुश वाकडे, सेहा टोंपे, प्रतीक्षा गुरनुले उपस्थित राहतील. सायंकाळी 4 वाजता ग्रंथोत्सवाचा समारोप होईल. अध्यक्षस्थानी ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर रमाकांत कोलते, निवासी उपजिल्हाधिकारी श्रीकांत उंबरकर, बाळासाहेब धांदे, जिल्हा नियोजन अधिकारी विजय वाघमारे, जिल्हा माहिती अधिकारी मंगेश वरकड, शिक्षण विस्तार अधिकारी स्मिता घावडे उपस्थित राहणार आहेत. ग्रंथोत्सवात विविध नामांकित प्रकाशकांचे पुस्तक विक्री व प्रदर्शनी दालनं राहणार आहेत. या महोत्सवाचा लाभ घेण्याचं आवाहन जिल्हा ग्रंथालय अधिकारी कविता महाजन यांनी केलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.